कुरुंदवाडात अज्ञातांनी पेटवली दुचाकी, गांजा ओढणाऱ्यांनी कृत्य केल्याचा संशय. कुरुंदवाड येथे मजरेवाडी रस्त्यालगत असणाऱ्या नेमगोंडा पाटील यांच्या घरासमोरील लावण्यात आलेली हिरोहोंडा दुचाकी शेजारी असणाऱ्या ऊसाच्या शेतात नेऊन अज्ञातांनी पेटवली, अशी माहिती नेमगोंडा पाटील यांनी दिली आहे.
घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कुरुंदवाड मजरेवाडी रस्त्यालगत असणाऱ्या नेमगोंडा पाटील यांच्या घरासमोर लावण्यात आलेली हिरो होंडा मोटरसायकल शुक्रवारी पहाटे अज्ञात व्यक्तींनी शेजारी असणाऱ्या उसाच्या शेतात नेऊन पेटवली. याबाबतची माहिती देताना नेमगोंडा पाटील म्हणाले, या परिसरामध्ये जवळच असणाऱ्या नगर परिषदेच्या बागेमध्ये अज्ञात तरुण गांजा ओढत असतात. अशाच गांजा ओढणाऱ्या व्यक्तीने ही मोटरसायकल पेटवली असल्याचा संशय व्यक्त केलाय.
नाव नेमगोंडा नरसू चौगुले, राहणार मजरळी रोड. या ठिकाणी काल रात्री अज्ञात इसमाने आमची मोटरसायकल ऊसामध्ये नेऊन पेटवलेली आहे. त्या भागात गांजा ओढणारे पोरांची वर्दळ क- नेहमी आहे. त्या बागेमध्ये बसलेले असतात, त्या लोकांनी पेटवली असावी असं आम्हाला वाटतं. तरी या भागात फिरणारे जे गांजा ओढणारी मुलं आहेत त्यांचा पो आमच्या कुरुंदवाड पोलीस स्टेशननी बंदोबस्त करावा अशी आमची विनंती आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.